Maval तालुक्यामध्ये नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये आता Droneद्वारे अ, शेतीमध्ये अ, फवारणी होण्याचा प्रयोग अ, सुरू करण्यात येत आहे. आपण अ, ज्यांच्या माध्यमातून हा प्रयोग सुरू होतोय त्यांनाच विचारा की ही संकल्पना काय आहे आणि कशा प्रकारे ही फवारणी होणार आहे, किती लिटर प- प्र- पर्यंत ही फवारणी होऊ शकते. अ, कर साहेब, काय अ, ड्रोनच्या फवारणीचा अ, हे आहे सध्या?
ॲग्री स्प्रे ड्रोन ही एक नवीन तंत्रज्ञान आलं आहे. ते अ, शक्यतो फवारणीसाठी त्याचा उपयोग केला जातो. त्याच्यामध्ये असं आहे की अ, हा जो ड्रोन आहे याच्यामध्ये आपण एक दहा लिटरची टाकी असते. त्या दहा लिटरमध्ये आपण एक सात ते आठ मिनिटात पूर्ण एक एकर आपण ड्रोनद्वारे अ, शेतामध्ये फवारणी करू शकतो. हा ड्रोन आपण वेगवेगळ्या पिकांसाठी अ, वापरू शकतो. सध्या आम्ही अ, हा जो ड्रोन आहे ही आमची भारतीय कृषी विज्ञान अ, परिषदेच्या अंतर्गत जी फुल संशोधन संस्था आहे त्या अ, तो त्या संस्थेअंतर्गत सध्या आम्ही जिथं जिथं फुल शेती आहे किंवा फुल पिके आहेत त्याच्यावर ह्या ड्रोन फवारणीचा प्रयोग कर करत आहोत. आणि ह्या ड्रोनचा उपयोग आपण सर्व पिकांसाठी करू शकतो, जसे की ऊस पिके झाली, अ, फळ पिके झाली किंवा अ, भाजीपाला पिके आणि फुलांच्या याच्यावर तर आम्ही प्रयोग करतच असतो. हा खूप फायदेशीर आहे, कारण की याच्यामध्ये जर आपण पारंपरिक पद्धतीने जी हातपंपाद्वारे फवारणी केली जाते त्याच्यामध्ये दीडशे ते दोनशे लिटर अ, पाणी पाण्याचा वापर होतो आणि आपल्याला पंधरा ते वीस अ, दहा ते पंधरा पाण्याच्या टाक्या अ, वापराव्या लागतात. अ, त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन तास अ, एक एकरच्या फवारणीसाठी कमीत कमी अ, लागतो. तर याच्यामध्ये ही हे जर तंत्रज्ञान ड्रोन फवारणीचं वापरलं तर आपण हे दहा मिनिटात पूर्ण एक एकराची फवारणी करू शकतो.
देशामध्ये भारत देश कृषी कृषीप्रधान देश आहे, परंतु देशामध्ये अ, कामगारांची किंवा लेबरची समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला तर अ, शेतीची फवारणी ही लवकरात लवकर होऊ शकते, कमी वेळात होऊ शकते. आणि हे जे आपल्याला अ, आपल्यासमोर एक ड्रोन दिसते ते एकदम अ, चांगल्या टेक्नॉलॉजीचं आहे. अ, एकदम वजन पाहिलं तर त्याचं एकदम हलका आहे. साधारणतः पंधरा ते वीस लिटरचा अ, त्यासाठी पंप आयोजित केला आहे आणि मोकळ्या शेतीमध्ये हे चांगल्या प्रकारे फवारणी होते. यामुळे भविष्यात लेबर अ, चा खर्च वाचून शेतकऱ्यांना लवकरात लवकर फवारणी करता येईल, याबाबत अ, कुठल्याही प्रकारची शंका नाही.